छत्रपती संभाजीनगर शहरासाठी नवीन प्रारूप विकास आराखडा तयार करण्यात आला असून या आराखड्यात घाई गडबडीत प्रचंड घोळ झाल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. इंदिरानगर बायजीपुरा स्लम भागातील गोरगरिबांच्या झोपडपट्टीवर बारा, पंधरा आणि चोवीस मीटरचे रस्ते टाकण्यात आल्याने नागरिकांनी महानगरपालिकेमध्ये धाव घेतली आहे. पाहुयात. जुन्या वसाहतींपैकी असलेल्या इंदिरानगर परिसर हा स्लम म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. येथील गोरगरिबांच्या घरावर बुलडोझर फिरवण्याचा डाव आखण्यात आलाय की काय, असा सवाल आणि संशय नागरिकांनी व्यक्त केलाय. एवढेच नव्हे तर एकोणावीसशे एक्क्याण्णवच्या विकास आराखड्यामध्ये गारखेड्यातील तिरुमला मंगल कार्यालय ते एमराल्ड सिटीपर्यंत असलेला बारा मीटरचा रस्ता चोवीस मीटर रस्ता टाकण्यात आल्याने या भागातील नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे आणि नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. गेल्या अनेक दिवसानंतर शहराचा प्रारूप विकास आराखडा सहा मार्च रोजी शासन नियुक्त विशेष अधिकारी श्रीकांत देशमुख यांनी प्रसिद्ध केला. त्यानंतर महानगरपालिकेच्या नगररचना विभागामध्ये प्रारूप विकास आराखडा प्रकाशित करण्यात येऊन बी पी एम एस योजनेच्या हॉलमध्ये दहा प्रशासकीय विभागनिहाय हे नकाशे नागरिकांना पाहण्यासाठी लावण्यात आले. प्रारूप विकास आराखड्यावर सूचना आणि हरकती दाखल करण्यासाठी साठ दिवसांचा कालावधी देण्यात आलाय. या प्रारूप विकास आराखड्याबाबत अनेक तक्रारी नागरिकांच्या वतीनं प्राप्त होत आहेत. प्रारूप विकास आराखडा तयार करताना शहरातील दाट लोकसंख्या असलेल्या वसाहतीमधील जुन्या आराखड्यामध्ये टाकण्यात आलेले रस्ते कायम ठेवण्यात आले असून काही रस्ते नव्याने टाकण्यात आले तर काही रस्त्यांची रुंदी दुपटीने वाढवण्यात आली आहे. इंदिरानगर बायजीपुरा या भागामध्ये झोपडपट्टी विकसित असून अत्यंत दाट वसाहत आहे. या वसाहतीवर प्रारूप विकास आराखड्यामध्ये नव्याने तीन रस्ते टाकण्यात आले. एमजीएम ते कैलासनगर स्मशानभूमीपर्यंत न्यू इंदिरानगर ते बायजीपुरामधून पंधरा मीटर आणि बारा मीटरचे रस्ते टाकून झोपडपट्टी उद्ध्वस्त करण्याचा डाव आखण्यात आल्याचं यावरून दिसून येत आहे, असा आरोप परिसरातील नागरिकांनी केलाय. या दोन्ही रस्त्यांमध्ये दीड ते दोन हजार घरे बाधित होत असल्यामुळे या घरांवर टांगती तलवार असणार आहे. त्यामुळे या भागातील गरीब कुटुंब धास्तावलेत. विशेष म्हणजे हे दोन्ही रस्ते कोणत्याही मोठ्या रस्त्यांना जोडले जात नाही. या भागातील नागरिकांनी आक्षेप दाखल करण्यासाठी महानगरपालिकेमध्ये गर्दी केल्याचं दिसून आलंय.